आप्पांच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आज देश पातळीवर AICD आणि MSCDच्या माध्यमातून देश पातळीवर म्हणजे जम्मू काश्मीरपासून तर कन्याकुमारी आणि ओरिसापासून तर गुजरात, महाराष्ट्रापर्यंत हे ब्लड डोनेशन कॅम्प प्रत्येक ठिकाणी घेण्यात आलेले, प्रत्येक राज्यात घेण्यात आलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून CITDच्या माध्यमातून आपल्या कल्याण आणि कल्याण केमिस्ट असोसिएशनच्या माध्यमातून कल्याण पूर्वेतील इथं रक्तदानाचं डोनेशनचा मोठा कॅम्प या ठिकाणी आयोजन केलेला आहे. आत्तापर्यंत असं साधारण 38,000 रक्त संकलन आत्तापर्यंत झालेलं आहे. असोसिएशनचा मानस आहे की साधारण 75,000 ब्लड डोनेशन इथं झालं पाहिजे. ह्या ब्लड डोनेशनसाठी अनेक संस्था, मग कल्याण पूर्वेची वेगवेगळ्या सामाजिक संस्था या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे, कल्याण पूर्वेमध्ये सहभाग घेतलेला आहे. IMAचे वेगवेगळे डॉक्टर्स या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे, केम्पाचे अनेक डॉक्टर्स या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. वेगवेगळ्या जे मंडळ आहेत त्यांनी ह्या ठिकाणी सहभाग घेऊन हा यशस्वी करण्यासाठी ह्या सगळ्यांची मदत त्या ठिकाणी झालेली आहे.